जय जिनेंद्र सगळ्यांना. आज आपण सात्विक भेंडीची भाजी म्हणजेच बिना कांदा लसूण भेंडीची भाजी याची रेसिपी बघत आहोत. 250 ग्रॅम भेंड्या स्वच्छ धुवून पुसून घेतल्या. त्यासाठी एक टोमॅटो, 4 हिरव्या मिरच्या, मिरचीमध्ये 2 तेज आणि 2 बिना तिखटाच्या अशा मिरच्या घेतल्या. यामुळे भाजीची चव अल्टिमेट तयार होते. तर इथं भेंड्या मस्त चॉप करून घेऊयात. नक्की करून बघा या प्रकारे. इथं 2 चमचे तेल, जिरे मोहरीची खमंग फोडणी आणि हिंग. हिंगामुळे मस्त चव येते भाजीला. आता कट केलेल्या मिरच्या छान फ्राय होऊ देऊयात. मिरच्या थोड्याशा लालसर कलरला आल्या टोमॅटो टाकायचा चॉप केलेला. हे छान फ्राय करून घेऊया, म्हणजे टोमॅटो मऊ होतो आणि भाजीची चव छान लागते. आता इथं थोडे मसाले ॲड करूयात. लाल तिखट, गोडा मसाला, हळद, धणे पावडर, जिरे पावडर, हे सगळे सुके मसाले तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे. असे मसाले फ्राय केले की भाजीची चव मस्त लागते. नक्की करून बघा. आता भेंडी टाकल्यावर मस्त असे 2 मिनिटापर्यंत छान फ्राय करायचं. एकसारखं हलवायचं सुरुवातीला, नंतर छान शिजू द्यायच्या भेंड्या मस्त. आता भेंड्या शिजत आल्या की चवीनुसार मीठ, हे सगळं मस्त एकत्र करायचं जिन्नस. असं सगळीकडे ढवळत राहिलं की भेंड्या पण एकसारख्या फ्राय होतात, छान तयार होतात आणि भाजी पण एकदम छान लागते. टोमॅटोचा स्वाद शिवाय मसाल्यांचा स्वाद भेंडीमध्ये उतरतो. 2 ते 3 मिनिटापर्यंत पुन्हा शिजू द्यायची गॅसच्या लो हीटवर या प्रकारे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.